आज बघा मी कटवर्कच्या साडीला फॉल लावत आहे. वेल्वेटच्या साडीला फॉल कसा लावायचा ते पाहूया. आणि ती वेल्वेटची साडी आहे तिला कटवर्क आहे. हे बघा, ह्या साडीला असं कटवर्क आहे. अशा वेळेस आपल्याला फॉल लावताना ह्या जे कटवर्कचा खाली जो पट्टा आहे तिथून आपल्याला फॉल लावायचा आहे. आता बघा, आपण हा जो पट्टा आहे फॉल इथं ठेवणार आहोत आणि बरोबर आपल्याला या इथून असं असं आपण आता फॉल लावून घेणार आहोत. जी वेल्वेटची साडी आहे तिला कटवर्क असतं, अशा वेळेस अशा साडीला आपण अशा प्रकारे फॉल लावू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा फॉल लावून घ्यायचा आहे. किती सुंदर असा हा फॉल लागला गेलेला आहे.